सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे. संभाजीनगरमधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीबाबत महत्त्वाच्या अपडेट देखील आलेल्या आहेत. सर्व काही बातम्या बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोज ताज्या ठळक बातम्या बघायला मिळतील. eKYC आता लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पुढे चालून हप्ता मिळेल. मात्र काही ठिकाणी सर्व्हर डाऊनची प्रॉब्लेम. तासगावात कर्जमुक्तीसाठी चक्काजाम आंदोलन. सद्यस्थितीला कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी आहे. शेतकऱ्यांच्या असंतोषाचा स्फोट आपल्याला बघायला मिळत असून कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना 328 कोटींच्या भरपाईची अपेक्षा, पंचनामे सद्यस्थितीला पूर्ण करण्यात यावे अशी मागणी आहे. बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. लवकरात लवकर मदत देण्याची गरज. सोयाबीन उत्पादनामध्ये 20 लाख टनांची घट होण्याची शक्यता आहे. तेलबियांच्या स्वप्नपूर्ततेच्या मोहीम आता बघायला मिळत असून सोयाबीनच्या दरात नेमकी वाढ कधी होणार प्रश्न. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी असून आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कोणत्या ठिकाणी जमा झालेले आहेत व कोठे वाटप सुरू आहेत त्यांची यादी आलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर 29,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. शेतकऱ्यांना दिलासा चांगला मिळतोय. परभणीमध्ये 30 कोटी रुपये सध्या वाटप सुरू झालेलं आहे. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाई मिळणार त्याबाबतच्या याद्या आपण पुढे बघणार आहोत. तालुक्यांच्या याद्या देखील आलेल्या असून पुढे पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाचे अपडेट, शेतकरी म्हणतात पीक कापणी प्रयोग करा आणि भरपाई लवकरात लवकर द्या, जेणेकरून दिलासा मिळेल. आता पेरणी करायची आहे व शेतकऱ्यांना मदतीची पण गरज आहे. महत्त्वाचे अपडेट, कष्टांचा होणार गौरव, अंगणवाडी सेविकांसह मदतनीस आता मिळणार सहकार्य, सरकारकडून भेट. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी चितळे डेअरीकडून पुढाकार, शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पुढाकार त्यांनी घेतलेला आहे. महत्त्वाचे अपडेट, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेमध्ये महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यांची निवड, शेतकऱ्यांसाठी नवा अध्याय आता बघायला मिळत आहे. मोठी माहिती. अतिवृष्टीग्रस्तांना सिंचन विहिरी दुरुस्तीस देणार मदत, सद्यस्थितीला विभागीय आयुक्तांचे तातडीने अंमलबजावणीचे निर्देश देखील बघायला मिळत आहेत.
आतापर्यंत 1 कोटींपेक्षा जास्त महिलांनी केली KYC. eKYC केली तरच पुढे चालून हप्ते मिळणार. eKYC बहिणींनो करा. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती बातमी देणार आहोत, नक्की कळवा. कापूस खरेदी नोंदणी जलद व पारदर्शक करण्यासाठी आता ॲग्रीस्टॅक पोर्टलचा वापर करा असं सांगण्यात येत आहे. ॲग्रीस्टॅक पोर्टल सुरू. कर्जमाफीशिवाय मागे हटणार नाही. 28 ऑक्टोबरला राज्यातील शेतकऱ्यांचा नागपुरात मोर्चा, बच्चू कडूंचा एल्गार. कर्जमाफी झालीच पाहिजे अशी मागणी केलेली आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता पुढील जिल्ह्यात वाटप होणार असून त्या याद्या पण आलेल्या आहेत. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते पण बघायला मिळेल. तर या ठिकाणी बघू शकता आता धाराशिव जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांना मिळणार असून 637 गावं जाहीर झालेले आहेत. 1 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 15,000 तर काहींना 18,000 रुपये अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. तसेच अजून कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे पुढे आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चला. राज्यभरातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण राज्यामध्ये हवामान अंदाज देणारे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील या व्हरायटीची पेरणी केली व त्यांना अधिक उत्पन्न मिळालेले होते. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. इनोवेज 81 व्हरायटी. खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी 3,47,000 रुपयांची आता थेट मदत सरकारकडून जाहीर. शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर झालेली आहे. 3,47,000 रुपये खरडून गेलेल्या जमिनीसाठी आम्ही देत आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं. नदी नाल्यांना पाणी आले व ते पाणी थेट शेतात शिरले, त्यामुळे देखील शेतपीक मोठ्या प्रमाणात खरडून गेल्याचं बघायला मिळालं. त्याकरिता ही मदत वाटप. पुन्हा संकट, शेतकऱ्यांच्या पोटात गोळा. जाता जाता पाऊस पुन्हा झोडपण्याची शक्यता. राज्यामध्ये पावसाचा अंदाज. दिवाळीमध्ये देखील पाऊस झोडपणार असून शेतकऱ्यांनी शेतीची कामे योग्य ती नियोजनामध्ये करावीत असं देखील सांगण्यात येत आहे. पावसाने पालापाचोळा, 10 रुपयांत कोथिंबिरीच्या 5 काड्या. सध्या स्थितीला जर विचार केला तर पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे भाजीपाल्यांचे दर घटलेले आहे. आवक देखील बाजारामध्ये भाजीपाल्यांची कमी. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4126 रुपयांचा दर आहे, म्हणजे 4100 रुपयांचा दर बघायला मिळत आहे. कमीत कमी दर 3800 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. सध्या स्थितीला दरामध्ये चांगली सुधारणा अद्याप तरी झाली नाही. नेमका चांगला बाजारभाव कधी मिळणार अशी देखील शेतकऱ्यांना आता माहिती पाहायला मिळते.
महत्त्वपूर्ण बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता 1 लाख नाही, 2 लाख नाही तर 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील, कारण सरकारकडून महत्त्वाचा मेसेज आता जाहीर झालेला आहे. काय सांगितलं आहे तर चला आता स्पष्टपणे सांगतो. यादीत कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत, सर्व काय आता बघत आहोत. आता लक्ष देऊन माहिती बघा. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार 9 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आम्ही 673 कोटी रुपये जमा करत आहोत अशी माहिती सरकारने दिली. अतिवृष्टीची मदत ही वाटप सुरू असून विभागीय आयुक्तांची माहिती आता समोर आली. मराठवाड्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे मिळणार, सोलापूरमध्ये देखील पैसे वाटप होणार, बीडमध्ये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार असून थेट आता 18,000 रुपयांची रक्कम मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे पुढे अजून माहिती पाहू. नाशिक जिल्ह्यात 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, कधीपर्यंत मिळणार अशी शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. मात्र आता नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून पहिल्या टप्प्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येतील, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार. शेतकऱ्यांना मिळणार 2676 क्विंटल बियाणे. राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान हरभरा ज्वारी बियाण्यांचा देखील यामध्ये समावेश. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. पीक विमा कंपनीचे मापात पाप उघड. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील खरब धानोरा येथे पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी सोयाबीन कापणी प्रयोगावेळी बेकायदेशीर वजन काटा वापरल्याचा प्रकार उघड झाला आहे. या गैरप्रकारामुळे शेतकऱ्यांना विमा लाभ नाकारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप असून ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे घोटाळा उघड. आपत्तीग्रस्त तालुक्यासाठी विशेष मदत पॅकेज सवलती लागू. 251 तालुके पूर्ण तर 31 तालुके आता जाहीर. सद्यस्थितीला शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, पीक विम्याचे पैसे मोठ्या प्रमाणात वाटप लवकर सुरू करावे. नुकसानीच्या पंचनाम्याचे ग्रामसभेत जाहीर वाचन, चुका आढळल्यास केली जाणार तात्काळ दुरुस्ती अशी माहिती देखील आता सांगण्यात येत आहे. आलेल्या माहितीनुसार आता जर राणा जगजित सिंह यांनी देखील ही माहिती दिलेली असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. धाराशिव जिल्ह्यात देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ते पीक विमा नुकसान भरपाई मिळणार. अतिवृष्टी बाधितांना 480 कोटी रुपयांच्या निधी वाटपास मान्यता, शासन निर्णय जारी. राज्य सरकारने ऑक्टोबर ते सप्टेंबर 2025च्या दरम्यान झालेल्या शेती पिकांसाठी 406 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांच्या वितरणास मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे आता यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर इकडे बघा, पहिला जिल्हा नगर जिल्हा अहिल्यादेवी नगर याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचे काही तालुके पण आलेले आहेत, केज तालुका, धारूळ, त्यानंतर जर विचार केला तर पैठण तालुका याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्याला आता चांगला दिलासा मिळणार आहे. त्यामुळे आता कोणीही कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आलेल्या माहितीनुसार 480 कोटी रुपये हा निधी असल्याने प्रत्येकाला 20,000, कोणाला 17 तर कोणाला 25,000 रुपये मिळणार.
महत्त्वाची अपडेट आहे. नुकसानग्रस्तांना मदत पोहोचवण्याचं काम केलं, देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. सोलापुरातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लाईव्ह होते. नुकसानग्रस्तांना मदत पोहोचवण्याचं आम्ही काम केलं असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती नुकसानीचे पैसे जमा होणार असं त्यांनी सांगितल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. थेट रक्कम ही शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण वाटप करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाची माहिती आहे. कर्ज शेतकऱ्यांच्या मानगुटीवर सद्यस्थितीला जर विचार केला तर मदत कधी, माजी खासदार संजय पाटील यांची माहिती. सद्यस्थितीला जर तहसील कार्यालयावरती त्यांनी एल्गार मोर्चा देखील आणलेला होता. कर्जमाफी करण्याची त्यांच्याकडून मागणी आता करण्यात येत आहे. कर्जमाफीबाबत देखील महत्त्वाची अपडेट बघितली. तसेच एक अजून महत्त्वाची माहिती आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार. आता कोणते विभाग सरकारने घेतले आहेत व कोणत्या जिल्ह्यात आता उर्वरित रक्कम मिळणार आहे. आता बघा, फायनल यादी असून आता शेवटची माहिती तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता लक्ष द्या, आलेल्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यासाठी ऑगस्टमधील नुकसानीपोटी 1,20,466 शेतकऱ्यांना 91,12,58,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये बाधित क्षेत्र देखील मोठ्या प्रमाणात असून आता थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 10,65,076 हेक्टर इतकं क्षेत्र बघायला मिळत असून बाधित क्षेत्र आता मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज असून आता पूर्ण रक्कम आम्ही देणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. आता 10,000 रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होतील. बांबू उद्योग धोरणाला मंजुरी, 50,000 कोटींची गुंतवणूक, 5 लाख रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट आता बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता बांबू उद्योग धोरणाला मंजुरी देखील पाहायला मिळणार असून 50,000 कोटींची गुंतवणूक देखील आता बघायला मिळणार. महत्त्वाची अपडेट आहे. दिवाळीपूर्वी सोयाबीन खरेदी करा, अन्यथा आमदारांचा घरांना घेराव बघायला मिळणार असं सांगण्यात आलेलं आहे. किसान ब्रिगेडचा इशारा असून सोयाबीनचा प्रश्न दिल्ली दरबारी मांडणार असं प्रकाश पोहरे यांनी सांगितलं. शेतकरी अडचणीत, सोयाबीन काढणीला वेग, पण योग्य भाव खरेदी विना मिळत नाहीये. सध्या स्थितीला जर विचार केला तर योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी चिंतेत आहे. नेमका बाजारभाव चांगला कधी मिळणार प्रश्न. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असं सांगण्यात येत आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं देखील सरकारकडून सांगण्यात आलेलं असून दिवाळीपूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 12,000 रुपये कुणाला मिळालेले असतील, कुणाला 13,000 रुपये मिळाले असतील, तर कुणाला पीक विम्याचे 17,000 रुपये मिळालेले असतील असं देखील स्पष्टपणे सांगितलं आहे. आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे लातूर जिल्हा निलंगा तालुका देखील वाटप होणार आहे. औसा तालुक्यात पण जमा होणार असून प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळू शकतो. ही एक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आहे.
वर्धा नागपूर जिल्ह्यासाठी फळपीक विमा योजनेला सुरुवात. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. वर्धा नागपूर जिल्ह्यासाठी फळपीक विमा योजनेला अखेर सुरुवात झालेली असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अखेर फळपीक विमा योजना सुरू झाल्याने शेतकरी वर्ग देखील खुश झालेले आहेत, कारण खूप दिवसांची प्रतीक्षा ही शेतकऱ्यांना होती. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी, लाखो रुपयांची मदत तुम्हाला आता मिळणार आहे. ट्रॅक्टरपासून ठिबकपर्यंत सरकारकडून अनुदान मिळणार असून त्यावर तुम्ही आता ट्रॅक्टर ठिबकचा देखील फायदा घेऊ शकता. महाडीबीटी योजनांचा मोठा फायदा आता होणार. महत्त्वपूर्ण बातम्या आपण बघितल्या. तसेच आता पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज अशा रोजची रोज महत्त्वाचे अपडेट आपण बघत असतो. रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज तुम्हाला ताज्या महत्त्वाच्या ठळक बातम्या बघायला मिळतील. तर आता लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया महत्त्वाच्या माहितीसह. धन्यवाद.